नमस्कार, मी पूर्वी पाटील. आज पुन्हा आले आहे वेगळे रंग या कथा मालिकेचा पुढचा भाग घेऊन. कथा आवडत असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. वेगळे रंग आयुष्याचे भाग सहासष्ट. आदी आणि शुभ्रा गेल्यावर शर्व मेन डोअर बंद करून आत आला. त्याने आत येऊन पाहिलं तर अमू मस्तपैकी चिप्स खात टी व्ही बघत बसली होती. तो पण येऊन तिच्या बाजूला बसला. तो बसला तसं अमूने त्याला बघून छान स्माईल केली आणि चिप्सचा बाऊल त्याच्यासमोर पकडला. त्याने मानेनेच नकार दिला आणि अचानक तिला स्वतःवर ओढून घेत तिला घट्ट मिठी मारली. अमूला क्षणभर कळलंच नाही काय झालं ते. अहो, अमू काहीतरी बोलत होती. आजसारखं परत वागू नकोस प्लीज, वेडा होईल मी. तुला माहिती ना, तुझ्यात जीव अटकलाय माझा. तुला काही झालं तर मला नाही माहीत मी काय करेल ते. शर्व भावूक होऊन अमूला म्हणाला. नाही वागणार परत कधीच असं, मी तुमचीच आहे, अमू त्याला आश्वस्त करत म्हणाली. मग आता काय प्लॅन आहे? शर्वने विचारलं. आता ना मस्तपैकी मूव्ही बघू टी व्हीवर, नंतर बाहेरून लंच ऑर्डर करू. लंच झाला की जरा वेळ आराम, त्यानंतर मस्तपैकी शॉपिंगला जाऊ, मग घरी जाऊन सर्वांसोबत तुमचा बर्थडे सेलिब्रेट करू, मग डिनर आणि त्यानंतर एक लाँग ड्राईव्ह. रात्री उशिरा असं छान शांततेत फिरायला खूप आवडतं मला, अमू बोलत होती. ओके, आणि त्यानंतर काय करायचं? शर्वने विचारलं. झोपायचं, अजून काय? अमू म्हणाली. मला नाही झोपायचं, शर्वने म्हटलं. ओके, तुम्ही नका झोपू, पण मी तर झोपणारच आहे, अमू म्हणाली. मी झोपू देणार तेव्हा तर झोपशील ना? शर्व अमूच्या गालावर हात ठेवत म्हणाला. नाही हं, मला माझी झोप खूप प्रिय आहे, तेवढं सोडून बोलत जा तुम्ही, अमूने म्हटलं. ओके मॅडम, तुम्ही म्हणाल तसं, शर्व गालात हसतच म्हणाला. हम्म.
तो पूर्ण दिवस शर्व आणि अमू दोघे सोबतच होते. दोघेही खूप खुश होते. रात्री सर्व देशमुख फॅमिली महाजन फॅमिलीकडे शर्वचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी म्हणून आले होते. सर्वांसोबत शर्वचा बर्थडे अतिशय छान सेलिब्रेट झाला. डिनर झाल्यानंतर सर्व गप्पा मारत बसलेले होते. अवंतिकाताई, दोन दिवसांनी बाळ सव्वा महिन्याचा होईल, तर मग तेव्हा बारसं करून घ्यायचं का? नाही म्हणजे दिवस पण चांगलाच आहे आणि दुसरं म्हणजे यांच्या चुलत्याची तब्येत खराब आहे, त्यामुळे आम्हा दोघांना गावी जावं लागेल. तिथे किती दिवस जातील काय माहीत, म्हणून तुम्ही हो म्हणालात तर करून घेऊ बारसं. नलिनी म्हणाली. हो चालेल ना, हो ना अप्पा? अवंतिका अप्पांना उद्देशून म्हणाल्या. हो चालेल ना, छान दिवस आहे बाळाला घरी परत घेऊन जायला. अप्पांनी होकार दिला. ठीक आहे मग, ठरलं तर. दोन दिवसांनी बाळाचं इथेच बारसं करूया आणि मग शुभ्रा आणि बाळाला देशमुख निवासमध्ये घेऊन जाऊया. आणि सर्व बारशाला हजर हवेत मला. कोणाला काही प्रॉब्लेम आहे का? अवंतिका सर्वांकडे बघत म्हणाल्या. नाही, मला तर काही प्रॉब्लेम नाही आहे, आदी लगेच म्हणाला. शर्व, तुझं काय? तू पण हवा मला त्या दिवशी. काम आहे असं म्हणून निघून जायचं नाही, अवंतिका शर्वला म्हणाल्या. शर्व, अवंतिका मोठ्याने म्हणाल्या. त्या आवाजाने सर्व शर्वकडे बघायला लागले. शर्व पण घाबरून अवंतिकाकडे बघायला लागला. मॉम, केवढ्याने? बेबी रडेल ना? शर्व जरा घाबरूनच म्हणाला. बेबी तर काही रडणार नाही, पण तुला शुद्धीवर आणायला मला बोलावंच लागेल ना? कुठे लक्ष आहे तुझं? काय म्हणाले मी? अवंतिकाने जरा रागावून शर्वला विचारलं. मॉम, काय झालं? शर्व वैतागून म्हणाला. झालं काहीच नाही बेटा, पण इथे अमू सोडून बाकी लोक पण बसलेले आहेत हे लक्षात ठेव. सारखं एकटक तिच्याकडेच काय बघतोय वेड्यासारखं? अवंतिका सर्वांसमोरच त्याला म्हणाल्या. अवंतिकाच्या बोलण्यावर शर्व थोडा वरमला आणि बाकी सर्व त्याला हसायला लागलेत. मॉम, भाई वेडाच झालाय अमूच्या प्रेमात. त्याला ती सोडून दुसरं काही दिसतच नाही सध्या. आधीही म्हणाला. जीजू, काहीही नका बोलू, असं काही नाही आहे, अमू जरा लाजून म्हणाली.
बघितलं शुभ्रा, अमूला तर लाजता पण यायला लागलं भाईच्या प्रेमात, आदी अमूला चिडवत म्हणाला. तसं अमू अजूनच लाजली. सर्वजण अमू आणि शर्वसाठी खूप खुश होते. शर्व, तुला काही महत्त्वाचे काम नाही आहे ना परवा? म्हणजे बाळाचं बारसं आहे तेव्हा तर तू राहशील ना हजर? अविनाशराव विषय चेंज करत म्हणाले. हो डॅड, मी राहील हजर, डोंट वरी, शर्वने होकार दिला. ओके. हो, आणि बारसं झालं की लगेच आम्ही गावी जाऊ. शुभ्रा आणि बेबी तुमच्यासोबतच येतील, चालेल ना? नितीनरावांनी म्हटलं. अहो चालेल काय, आम्ही तर वाट पाहतोय त्यांची, केव्हा घरी येतात त्याची, अविनाशराव म्हणाले. आम्ही विचार करत होतो अमूला पण सोबत गावी घेऊन जावं, म्हणजे खूप दिवस झालेत गेलो नाही आहोत आणि गावी मुलींना कोणी बघितलं पण नाही आहे. तसं तर शुभ्राला पण न्यायचं होतं, पण आता ते शक्य नाही आहे. तिथं आमचे पिढीजात देव आहेत, त्यांचं दर्शन पण होऊन जाईल, नितीनराव म्हणालेत. हो, म्हणजे चालेल ना अवंतिकाताई तुम्हाला अमूला नेलं तर? नलिनीने विचारलं. अहो काय बोलताय, तुमची मुलगी आहे ती, तुमचा अधिकार आहे, मला विचारायची गरज नाही आहे, अवंतिकाने उत्तर दिलं. ठीक आहे मग, आम्ही तिघे परवाच निघू गावी जायला, बारसं झालं की, नलिनी म्हणाल्या. अमेया कुठेच जाणार नाहीये, शर्व त्याच्या दमदार आवाजात म्हणाला. शर्व, अरे त्यांना न्यायचं आहे तिला, काय प्रॉब्लेम आहे? असंही तिचं कॉलेज सध्या बंद आहे, हो न गं? अवंतिका अमूकडे पाहून म्हणाल्या. हो, अमू जरा बिचकतच म्हणाली. असेल, पण मी सांगितलं ना, ती कुठेच नाही जाणार तर नाही जाणार. माझी बायको आहे ती, त्यामुळे मला नकोय ती जायला तर ती नाही जाणार, शर्व सर्वांकडे बघतच म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून सर्व एकमेकांना बघायला लागले. शर्व, अविनाशराव काही बोलू इच्छित होते. प्लीज डॅड, मी नाही जाऊ देणार तिला. एवढंही काही इम्पॉर्टंट नाही आहे तिचं जाणं, हो ना बाबा? शर्व नितीनरावांना म्हणाला.
हां ठीक आहे, नाही तर नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे, नितीनराव लगेच म्हणालेत. पण तिला जायचं असेल तर? अविनाशरावांनी शर्वला विचारलं. तरीही मी जाऊ देणार नाहीये. फक्त दोन दिवस ती इथे राहील आणि त्यानंतर ती मला देशमुख निवासमध्ये हवी आहे, कायमसाठी. यावर मला काही बोलायचं पण नाही आणि ऐकायचं पण नाही. एक नजर अमूकडे टाकून शर्व तरातरा बाहेर निघून गेला. अमू, जा ग बाई, बघ त्याला, तुझा नवरा जास्तच चिडका आहे. अवंतिका शर्वला जाताना पाहून अमूला म्हणाल्या. अवंतिकाचं ऐकून अमूही लगेच बाहेर गेली. ऐकलं नितीनराव, तुमच्या जावयाचं अल्टिमेटम दिलाय, आता कोणीच काही करू शकत नाही. काय हो अप्पा, तुम्ही पण काही बोलले नाहीत त्याला? अविनाशराव म्हणालेत. अरे तू त्याचा बाप असून घाबरतो त्याला आणि मला काय सांगतो? आणि त्याचं पण बरोबरच आहे ना, त्याची बायको आहे, त्याला ती त्याच्या डोळ्यासमोर हवी आहे, तर त्यात काय चुकीचं आहे? होऊ द्या मुलांच्या मनासारखं, शेवटी त्यांचं सुख जास्त महत्त्वाचं आपल्याला. अप्पा म्हणालेत. हो ते तर आहेच, अविनाशराव म्हणालेत. हो बरोबरच आहे, शर्वराव म्हणताय तसंच ठीक आहे. नितीनरावांनीही होकार दिला. इकडे बाहेर. अहो ऐका ना, असं रागावून कुठे निघालात? अमू शर्वच्या मागे येत त्याला म्हणाली. तुला काय करायचं आहे? जा तू आत आणि जिथं जायचं तिथं जा, हवे तेवढे दिवस. मी काय राहील एकटाच, माझी काळजी आहे कुणाला? शर्व रागातच म्हणाला. असं नाही आहे, मी नाही जात कुठे. मी असंही नकारच देणार होते, तुम्ही असं रागावून घाईत बाहेर निघून आलात. अमू म्हणाली. खरंच ना? शर्व एक आयब्रो वर करत अमूला म्हणाला. हो ना बाबा, अमूने म्हटलं. माझ्यासोबतच राहणार ना? शर्वने विचारलं. होय, अमू म्हणाली. मग चल बस कारमध्ये. शर्व तिला म्हणाला. काही काय, बेबीचं बारसं झालं की येईलच ना मी, आता तुम्ही जा, अमू म्हणाली.
अजून दोन दिवस कसं राहणार मी तुझ्याशिवाय? आणि कालच्या नाईट नंतर तर खूप मुश्किल आहे यार, शर्व म्हणाला. तुम्ही तर माझ्यासारखं बोलायला लागलेत, अमू आश्चर्याने डोळे मोठे करत म्हणाली. आता तू आणि मी वेगळे आहोत का? हं, बोल ना. शर्व अमूच्या गालावर हात फिरवत म्हणाला. अहो काय करताय, जा बरं, शेजारी कोणी बघितलं तर उद्धार करतील माझ्या नावाचा. अमू इकडे तिकडे बघत म्हणाली. का म्हणून, माझी वाईफ आहेस तू, शर्वने म्हटलं. हो, पण हे त्यांना माहीत नाही आहे ना, अमू म्हणाली. मग सांगूयात ना सर्वांना, तू फक्त माझी आहेस म्हणून. शर्व तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. हो, सांगू लवकरच. आता एकतर घरात परत चला किंवा देशमुख निवासमध्ये जा, अमू म्हणाली. अरे असं कसं, आपली लॉंग ड्राईव्ह राहिली ना अजून, शर्व अमूला म्हणाला. ते आता नंतर कधीतरी जाऊ, आता खूप लेट झालाय, अमूने म्हटलं. ओके, मग आता? शर्व, मग काय, काहीच नाही, निघा आता, अमूने म्हटलं. असंच जाऊ, बर्थडे होता आज माझा, काहीतरी स्पेशल मिळालं असतं तर. शर्वने वाक्यमध्येच थांबवलं. ते मिळालं ना कालच, आता काही नाही, जा आता, अमू त्याला ढकलत म्हणाली. ओके बाबा, जातोय, पण एक छोटंसं गुड नाईट किस तर देऊ शकतेस ना, झोप नाही येणार मला नाहीतर, शर्व प्रेमाने म्हणाला. हट, काही पण तुमचं, आपण बाहेर आहोत, काही किस वगैरे नाही मिळणार, अमू लाजूनच म्हणाली. ओके, तू नको देऊस, मी तर घेऊ शकतो, असं बोलून शर्व पटकन अमूच्या गालावर होठ टेकवतो. अहो, अमू काही बोलणार तो शर्व तिला बाय करून कारमध्ये बसून निघून पण जातो. अमू गालात हसतच आत जाते. तिला असं स्वतःशीच हसताना लाजताना पाहून सर्व तिलाच बघत राहिले. सर्वांसाठी तिचं हे रूप नवीनच होतं. शर्वच्या प्रेमाचा चांगलाच ग्लो आला होता तिच्या चेहऱ्यावर. अवंतिकाने अमूला हाताने पकडून जवळ घेतलं आणि तिची नजर उतरवली. मॉम, काय करताय? अमूने न कडून विचारलं.
माझ्या मुलीची नजर उतरवतेय. किती सुंदर दिसतेय. कोणाची नजर नको लागायला, अवंतिका म्हणाल्यात. काही काय मॉम, मला कोण नजर लावणार, अमूने म्हटलं. खरंच अमू, खूप गोड दिसते यास, हो ना आई? शुभ्राही म्हणाली. हो, आता काही काळजी नाही मला. एकदाची जाणार बाई ही सासरी, नलिनी म्हणाल्या. आई, असं नाही सोडणार मी तुला. येतच जाईल मी इथे, नाहीतर तुलाच घेऊन जाईल तिकडे, अमू नलिनीला म्हणाली. नको ग बाई, आता काय त्रास द्यायचा तो तुझ्या नवऱ्यालाच दे, नलिनी म्हणाली. तसं अमूने तोंड वाकडं केलं. चला निघायचं का आता? यांच्या गप्पा काही संपणार नाहीत, अविनाशराव उठत म्हणाले. हो चला. आदी तू येतोय का? अवंतिकाने आदीला विचारलं. उद्या येतो ना, आज इथेच थांबतो, आदी म्हणाला. बर चला मग, आम्ही येतो. अप्पा चला, अविनाशराव म्हणालेत. पुढचा दिवस बारशाची तयारी करण्यातच गेला. जवळच्या लोकांमध्ये बाळाचं बारसं अतिशय छान झालं. शुभ्रा आणि आदीच्या मुलाचं नाव आशिष ठेवण्यात आलं. बारसं झाल्यानंतर लगेचच नितीनराव आणि नलिनी गावी जायला निघाले. शुभ्रा आणि बाळाला घेऊन सर्व देशमुख फॅमिली घरी जायला निघाली. अमू आणि शर्व आधीच बाळाच्या वेलकमची तयारी करायला घरी गेले होते. बाळाचं छान welcome करण्यात आलं. अवंतिकाने शुभ्रा आणि बाळाला ओवाळून आत घेतलं. सर्व खूप खुश होते. आदी आणि शुभ्राचं रिलेशन तर आधीपासूनच छान होतं, पण अमू आणि शर्वचं नातं पण आता बऱ्यापैकी चांगलं झालं होतं. ते दोघे एकमेकांसोबत खुश होते. जो शर्व आजपर्यंत सर्वांपासून लांब होता तो आज अमूमुळे सर्वांसोबत होता. त्याच रात्री, मॉम, आपण तिघी आज पूर्ण नाईट गप्पा करूया, काय म्हणता? अमू हळूच अवंतिकाला म्हणाली.
का उद्याचा दिवस निघणार नाहीये का गप्पा मारायला? आदी तिचं बोलणं ऐकून म्हणाला. जीजू तुम्ही गप्प बसा. मॉम तुम्हाला चालेल ना? अमूने विचारलं. हो, अवंतिकाने होकार दिला. आणि दी तुझं काय म्हणणं आहे, तुला चालेल ना? अमू शुभ्राला म्हणाली. चालेल ना, पण भाईला चालेल का? शुभ्रा डोळे मिचकावत म्हणाली. त्यांना काय प्रॉब्लेम असेल? अमूने म्हटलं. हा बघ भाई आलाच इथे. आदी शर्वला येताना बघून म्हणाला. काय झालं? शर्वने विचारलं. झालं काही नाही भाई, पण आपल्या घरची गर्ल गँग आज रात्रभर गप्पा करणार आहे. फक्त गर्ल बरं का? चल आपण झोपायला जाऊया, चालेल ना तुला? आदी म्हणाला. नाही, शर्व लगेच म्हणाला. तुमचा नाही म्हणायचा काय संबंध? तुम्हाला नाही जागवत आहोत, तुम्ही जाऊन झोपा. अमूने म्हटलं. गप्प बस आणि चल झोपायला. शर्व अमूला म्हणाला. मी नाही येणार, अमूने म्हटलं. अमेया काय चाललंय तुझं, लहान आहेस का, चल, शर्व तिला म्हणाला. मॉम सांगा ना तुम्ही यांना, मला नाही झोपायचं. अमू आता अवंतिकाला म्हणाली. तुम्ही दोघं तुमचं काय ते ठरवा, आम्ही कोणीच काही बोलणार नाही तुमच्यात. अवंतिका हसतच म्हणाली. मॉम तुम्ही हसताय कशाला? अमू गाल फुगवून म्हणाली. कारण तू मूर्खासारखी वागतेय, बोलायला नको लावू, चल. शर्व थोडं रागातच म्हणाला. मला रागावतं ना, मी बोलणारच नाही, अमू तोंड वाकडं करत म्हणाली. अमूचे नाटकं बघून सर्वच हसत होते. शर्वने एक नजर सर्वांना बघितलं आणि सरळ अमूला उचलून घेतलं आणि रूमकडे चालू लागला. अमू आधी तर घाबरली, नंतर मात्र लाजून तिने शर्वच्या टी शर्टमध्ये तोंड लपवलं. भाई उद्या सकाळी काका काकू येणार आहे, लक्षात ठेवून उठा लवकर, बाकी एन्जॉय, गुड नाईट. आदी मागून ओरडून म्हणाला. शटअप आदी, झोपा सर्वच, गुड नाईट. शर्व असं बोलून रूममध्ये निघून गेला.
दुसऱ्या दिवशी अविनाशरावांचे सख्खे चुलत भाऊ यशवंतराव त्यांच्या पूर्ण फॅमिलीसोबत येणार होते बाळाला भेटायला आणि सोबतच त्यांची मुलगी प्राचीच्या लग्नाची शॉपिंग करण्यासाठी. आता एवढ्या सर्व लोकांमध्ये शर्व आणि अमूचं प्रेम कसं लपून राहणार? बघूया काय काय होतंय ते पुढच्या भागात. बाकी आजचा पाठ कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.